गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता 11 वाजून गेल्यात, म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवा. आणि आज रविवार आहे त्याच्यामुळं उशिरा उठले. आणि तसं पण तुम्हाला माहिती आहे, 2-3 दिवस आमची लय धावपळ झाली, रात्रंदिवस आम्ही जागरणच केलं बघा तिकडं गावाकडं. मग आज म्हणलं रविवार पण आहे, थोडासा आराम करा, दिवसात आराम करायला भेटत नाही, म्हणून आज जरा सकाळी उशिरा उठले. तर उशिरा उठल्यामुळे सगळ्या कामाचा राडच झाला बघा. काम करायला उशीर झाला. उठले, लेकरांना आंघोळ्या घातल्या, मी आंघोळ केली आणि लेकरांना नाश्ताही करून दिला. आधी झालं उठला उठला झाडून काढलं पारूस बघा आणि नाश्ता केला, लेकरांना दिला. मग मी लगेच कपडे धुवून टाकले ह्यांनी आणि दुर्गाचं आंघोळीचे राहिलं बघा. आणि कपडे धुवून टाकले, वाळाही टाकले. तोपर्यंत घरात आले, पूजाचा फोन आला. म्हणले काय करता येत आहे? म्हणलं काय नाही, आता आवरते म्हणलं पसारा राहिलेला, स्वयंपाक पण नाही बनवला बघा मी, आणखीन उशीर झाला त्याच्यामुळं सगळं काम खोंबळलंच बघा. म्हणलं आता ह्याला काय झालं, आवाज लय बारीक होतोय. म्हणलं काय झालं पूजा? तर म्हणले ताई माझ्या पोटात लय दुखतंय म्हणले, मग मला कामच करू वाटा नाही म्हणले. मी म्हणलं चालतंय म्हणलं, राहू दे म्हणलं, झोप म्हणलं, कर आराम म्हणलं. तर म्हणले पोटात दुखतंय, मी स्वयंपाक पण केला नाही. मग म्हणले, ती म्हणली येता का स्वयंपाक करायला? म्हणलं मी इथं स्वयंपाक करते, माझा पण राडा हाय असाच आहे, इथला राडा आवरून तिथं यायचं, मग इथं स्वयंपाक करायचा तिथं करायचा, उशीर लागन म्हणलं. तर म्हणली इथं नका स्वयंपाक करू, तिथं आल्या करा, मी एकटीच आहे म्हणली घरी. आणि कृष्णा पण ओरडतोय, तिचाच फोन आला बघा. आणि कृष्णा पण ओरडतोय, भाऊजी कोणीच नाहीत घरी, भाऊजी पण बाहेर गेलात वाटतं. मग म्हणलं चालतंय इथे म्हणलं तिथं स्वयंपाक करायला. ह्यांना म्हणलं करा आंघोळ, आपण जाऊ म्हणलं तिकडं, तुमच्या आंघोळ होईपर्यंत मी भांडेही घासते आणि घरं झाडते म्हणलं, पोहे सांडलेलं लेकरांनी. तर मला जायचं आहे तिकडं आता. आणि आत्या पण आणखीन गावाकडंच आहेत, काल कोंडेजला गेला तर आत्या आजीकडं आणि मामींकडं बघा, म्हणजे आई आत्यांच्या आईंकडं तिकडं गेलात, आज उद्या येत्या. पूजाचा फोन यायला लागलाय, व्हिडिओ चालू असलं की फोन आला की व्हिडिओ कट होतो, त्याच्यामुळे मी कट केला. तर तिला काय माहीत नाही मी व्हिडिओ बनवते, कारण माझा टाईम पण झाला आहे व्हिडिओ टाकायचा. आणि एकदा टाईम होऊन गेला कामाच्या नादी लागलं की व्हिडिओ राहतो मग टाकायचा दिवसभर. काल पण 1 वाजता व्हिडिओ बनवला, वायफायची रेंज पूर्ण गेलती म्हणून उशीर झाला व्हिडिओ टाकाय. काल 6 वाजता व्हिडिओ टाकला बघा. मग असं होतं, मग विसरून पण जातं आणि हे पण महत्त्वाचं आहे. तर म्हणलं आता उरकावं ह्यांच्या आंघोळ होईपर्यंत आणि दुर्गाला तिथं गेला आंघोळ घालावं. ह्यांच्याबरोबर आंघोळीला लाव तर ते करत नाही आंघोळ त्यांच्या संग दुर्गा. ह्यांनी लय साबण लावून खसा खसा चळतात, त्याच्यामुळं गरम पाणी ओततात ना, म्हणून दुर्गा त्यांच्याबरोबर आंघोळच करत नाही, मलाच घालावं लागते. मग पूजा म्हणली ताई आई तिथंच, कृष्णा पण रडतं, एकटीच आहे घरी, कर्मा नाही. म्हणलं चालतं येते म्हणली, म्हणली घरातले राडा पडलाय, म्हणलं येते.
तर मला पण आता दळणं हे करायच्यात, पीठ संपलंय, दोन्ही पण पीठ गव्हाचं आणि ज्वारीचं थोडं थोडं राहिलंय. तर परत दुपारनं इथं यावं लागन सगळं आवरून, मग दळणं हे करावं लागतं. मग आता सोमवार लेकरांची शाळा, मग आजच दळणं करावं लागतं ना. आणि माझी झोप झाली बघा, मी काल 3-4 वाजता झोपले, राधू ट्युशनला गेलते तेव्हा पण जरा बरं वाटलं. काल पण लय कणकणी आलती मला आणि आज पण उशिरा उठले बघा, 7:30 8 वाजताच उठले, म्हणून जरा झोप झाली. आणि दर्गाने पण वैताग नाही दिला. आले वे खेळून आले वे. आपल्याला काकीकडे जायचंय वावरा तुझं विने, काकीचं दुखतंय विने घाल, आपल्याला जायचंय का ग बाळा. तर देवदेवे झाला बघा आणि इकडं आलो. तर आत्या तर तिकडंच आहेत आणखीन. आणि काय काय माणसं तर अशी कमेंट करतात बघा, मला तर काहीच कळत नाही, हसाव का रडाव का जगाव का मराव हेच कळत नाही मला. तर काय झालं, माणसाने कसं राहावं तेच कळत नाही. आता म्हणता काय झालं, तर बघा कोणाकोणाच्या व्हिडिओ खाली कमेंट होत्या बघा. तुम्ही तर वाचलंच वाचता, मी काय जास्त व्हिडिओ बघितलं ना कामाच्या ह्याच्या नादात आणि गडबडीत बघा. मग कमेंट माझ्या व्हिडिओ खाली पण होते बघा. तर त्या कमेंट वाचून मला काय करावं तेच कळेना. तर आता तुम्हीच सांगा कसं राहायचं. देव देव म्हणलं की डोक्या पदर घ्यावा लागतं, तसं करू नको. ह्यासाठी काकला आली का? देवाचं काय काम करताना पदर तर घ्यावा लागतो डोक्यावर बरं का. आणि म्हणतात पदर नाही घातला तर नावं ठेवतात, घेतला तरी नावं ठेवतात. तर म्हणतात हे बाई तर लय बावळट आहे, नुसती दाताडच काढते. आता इतक्या मोठ्या आमच्या पाहुणरावात माणसाचं नुसतं तोंड पडून बसायचं का नुसतं? परत म्हणतात तोंडा 12 वाजल्याने असतं. मग आमच्या घरचा करा कार्यक्रम, मग आम्ही कसं राहायचं? हसतच राहणार ना, किती पण कंटाळा आला काय आला तरी. आणि समजा आपण जी गोष्ट नाही बघितली ते आपण पहिल्यांदाच बघितल्या वेगळं काहीतरी, मग आपल्याला हसा येणारच ना. तसंच बघा वाघ्या मुरळी होते का नाही, ते नाचत होते, डान्स हे करत होते. आणि आमच्या घरातले सगळेजण भाऊजी ह्यांनी आमचं भाऊ सगळेजण डान्स करत होते. वेगळं काहीतरी दिसलं हसा येणारच ना. तर म्हणतात नुसते दाताडच काढते दुसऱ्याकडं बघून. मला काय याड लागलंय का दुसऱ्याकडं बघून हसायला? काय इडी बिडी आहे व्हय? ह्याच जागा तुम्ही असता वेगळं काहीतरी दिसलं असतं तर तुम्ही पण हसलाच असतात ना. असं राहिलं तरी नावं ठेवतात, तसं राहिलं तरी नावं ठेवतात. राहायचं कसं तुम्हीच सांगा मग आता. तर असा विषय आहे बघा, काय खरं नाही. धड जगवून देत नाही, धड मरवून देत नाही, पुढं जाऊन देत नाहीत, मागं पण सरकून देत नाही. तर काय काय माणसं असे असतात, काय पण कमेंट करतात. कसं करायचं का तसं म्हणा, एकटे पण हसत नव्हते, सगळे शेजारचे आमच्या घरातले हसतच होते. तर हसण्याजोगं होतं म्हणला माणूस हसणारच, तान्हं लेकरू लहान लेकरू सुद्धा हसणारच. ह्या जागा तुम्ही असता तर तुम्ही सुद्धा हसला असता, पोट धरू धरू हसला असता बघा.
आणखीन एक अजून एक नवीनच बघा, काय पूजाचं बघून स्टाईल मारते. आता ह्या स्टाईल मारायसारखं काय आहे? धड वेणी पण वेगळी घातली नव्हती, धर का लाली पण नव्हती लावली, का दुसरं काय लावलं होतं, का फाउंडेशन लावलं होतं, का मेकअप केला होता, तिचं बघून स्टाईल मारते. काय वेगळं होतं बरं? रोजच्यासारखी माझी वेणी आत्ता घातली शेम तशीच वेणी मी देवदेवाला घातली होती, ते तर मी पहिल्यापासून घालते. आणि थोडे मधनं केस घेऊन क्लिपा लावते, ती एक वेणी घालते आणि कधी कधी मधनं भांग पाडते. मी शाळेत जात होते तेव्हापासूनच मी अशा ह्या 2-3 वेण्या घालते. मला काय दुसऱ्या येत नाही, तर माझे मला वेणी घालता येत नाही वेगळी. मग हे पण मी घालू शकत नाही का माझ्या मर्जीनं, का तिचंच बघून घालते. कधी बघितलं तिने एवढ्या सगळ्या वेण्या घातलेल्या बघा, तर म्हणते तिचं बघून स्टाईल मारते. काय नखरं केलं मी तिचं बघून, तुम्ही सांगा. आता तुम्ही पण घालतच असता की अशा वेण्या, तुम्ही तर किती वेगवेगळ्या घालत असता ना. तर मग आम्ही पण म्हणू का पूजाचंच बघून, माझ्या जावाचंच बघून तुम्ही असा वेणे घालता बघा, असं आम्ही म्हणू शकतो का? नाही ना. मग तसंच आपापल्या मर्जीने राहायचं, सगळ्यांना स्वातंत्र्य आहेच ना. असं काय वेगळं होतं बाबा जगाच्या आखरीत, तर आम्ही स्टाईल मारत होते. डोक्यावर तर पदर घ्यावाच लागतो, सगळ्याच बायकांनी घेतला होता. पाया पडताना पदर घ्यावा लागतो, देवाच्या पूजासाठी बसल्या पदर घ्यावा लागतो. ह्यात काय वेगळं होतं? तर तिचं बघून स्टाईल मारते, देवाच्या ह्याला पदर घेतला तरी स्टाईल मारते. अवघड आहे, कसं राहायचं तुम्हीच सांगा. तरी असं वाईट पण वाटलं.
तुम्हाला बॉक्स येतो का दादा?
आता मग पदर नसता घेतला डोक्यावर तर नावं पण ठेवले असते, आणि तुमचंच काय आमच्याच पाहुण्या बायकांनी नावं ठेवले असते.
मला येतो. थांब की, असं नाही, असं नाही मारत.
तर असा विषय होता बघा, म्हणून म्हणलं सांगावं तुम्हाला ह्यात काय वेगळं होतं, काय चुकलं माझं तुम्हीच सांगा. पदर तर तुम्ही सगळेजण घेत असता, साधं आपलं घरातलं पाहुण्यातलं कुणी आलं तरी माणूस पदर घेतलं, आणि देवाचं असलं तर माणूस आवर्जून पदर घेतोय. नावं ठेवतात बघा माणसं पदर नाही घेतला. आणि माझा पदर केसावनं घसरत होता डोक्यावनं, कारण की मी पिन लावली नव्हती म्हणून ते पदर सारखा घसरायचा. म्हणून तुम्हाला वाटलं स्टाईल मारते. आमच्या आईबापाने शिकवलंच नाही आम्हाला अशी स्टाईल मारायला, आणि मला ते आवडत पण नाही, आणि मी कधी माझ्या आयुष्यात असं केलं पण नाही. वेगळं मला एकतर राहू वाटतच नाही असलं कशी पण नखरं करायला. आणि तसे नखरं केले असते तर आतापर्यंत कितीतरी नखरं केले असते बघा. म्हणून म्हणलं सांगावं तुम्हाला 2-3 गोष्टी ह्यातल्या, ह्यात वेगळं काय होतं माझं. आणि जर तुम्हाला वाटत असं मी लय नखरं करते तर मला कमेंट करून सांगा बरं का, नखरं कशी करायची, तुमचं बघून मी पण आवर्जून करेन, मग म्हणा मला नखरं करते म्हणून.
तुला एक अजून एक बॉक्स काढून दाख.
तर खरंच कमेंट करून सांगा. तर जाऊ द्या, असू द्या, आता मी घेते माझं आवरून, सांगावं म्हणलं तुम्हाला. घेते झाडून हे भांडे घासून आणि जाते तिकडे स्वयंपाक करा. आत्या पण नाही तर मग काय बाळा, काय आपल्याला काकीकडं जायचं, तिकडं गेला तुला आंघोळ घालते का करते पप्पा संग? हां पप्पा संग करते माकाड.